हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा आत्ता आम्ही निघालो होतो व्हॅलेंटाईन डेची शॉपिंग करण्यासाठी. तर बघा पुढे काय काय शॉपिंग करणार आहोत. तर सर्वात अगोदर जर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा पुढे काय काय होतं आहे ते. मी मी माझं छोटं कार्टून आम्ही निघालो होतो. तर हाय कर रे सर्वांना, आरू हाय कर, चला म्हणा. आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि हे म्हटले की चला काहीतरी शॉपिंग करूया आणि जेवायला सुद्धा जाऊया बाहेर कुठे तरी. बघा पुढे काय काय होते. आज मग आजचा दिवस कसा जातोय ते नक्की बघा पुढे, व्हिडिओ स्किप न करता बघा. हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर बघू शकता आत्ता आम्ही आलो होतो इथं या दुकानामध्ये सोन्याच्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही. तर आज मला घ्यायचं होते, आज मी काय घेणार आहे तर बघा व्हॅलेंटाईनचे शॉपिंग. तर बघू शकता इकडे मी जोडवे आणि अंगठी बघत होते. आणि इकडे सुंदर असा हा गणपती होता, तो खूप मला आवडलेला होता आणि म्हटलं की नंतरच घ्यावा, आत्ता नको. आणि बघू शकता इकडे मला एवढे जोडवे दाखवले होते की मला ते पसंतच पडत नव्हते, सगळे मी वापरलेला डिझाईन होता. आणि इकडे ही चहा आणून दिलता पिण्यासाठी. तर कसं वाटलं माझी शॉपिंग? तर बघू शकता फ्रेंड्स, तर आम्ही आत्ताच जाऊन आलो होतो आणि बाहेर ऊन तर खूप होतं, त्यामुळे व्हिडिओ घरी आल्यानंतरच चालू केला आणि थोडंसं दुकानात पण शूट केलं होतं. तर बघू शकता आज मी काय काय शॉपिंग केलेलं आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही नक्की बघा, स्किप न करता बघा. तर बघू शकता ही साडी आणली होती मला, साडी घेऊन आलो आम्ही. ही साडी आहे, तर कशी वाटत आहे ही साडी? मला तर खूप आवडली होती. ह्याची खालून खालून ही धडी खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर होती आणि ब्लाऊज पीस पण याचा खूप सुंदर असा होता. तर कशी वाटत आहे ही साडी नक्की कमेंट करून सांगा. हे होतं माझं व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट आणि अजून एक गिफ्ट होतं तेही मी तुम्हाला दाखवेन. तर कशी वाटली आहे ही साडी नक्की कमेंट करून सांगा. चला आणि हे जोडवे, तर हे जोडवेचे दोन जोड मला घेतले होते यांनी. अजून एक घे म्हणत होते पण मीच म्हटलं नको, बास झाले हे दोन. त्याची डिझाईन खूप सुंदर आहे. हे हे होतं, हे दिल शेपचे होते. तर बघू शकता कसे आहेत हे जोडवे, नक्की कमेंट करून सांगा माझी शॉपिंग कशी वाटली आजची. आण तिकडे, ए बाळा इकडं आणते. आणि हे एक होतं, नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली माझी शॉपिंग, साडी आणि जोडवे. घाल यामध्ये.
माझ्या चॅनलमध्ये नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि माझी आजची शॉपिंग कशी वाटली तेही सांगा मला. तर चला पुढे संध्याकाळी कुठे जातोय ते नक्की बघा आम्ही. आणि माझी शॉप माझे गिफ्टही कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळी आम्ही कोणत्या हॉटेलला जाणार आहे तेही बघा. तर धन्यवाद सर्वांना. तर बघा पुढे. तर बघू शकता फ्रेंड्स, तर आम्ही आलो होतो इथे जेवण करण्यासाठी. तर बघू शकता हे सुंदर असं हॉटेल होतं आणि ते मुलांना खेळण्यासाठी तर खूप छान छान होतं. तर बघू शकता इकडे मुले पण खेळण्यासाठी निघालेली होती. तर बघू शकता खूप सुंदर असं हॉटेल होतं आणि आतला व्ह्यू तर ह्याचा खूप सुंदर असा होता. तर आणि इकडे आरू मासे बघण्यासाठी आलेला होता आणि माशाला तर आरू खूपच भीत होता. आणि इथलं जेवण मला काही एवढं टेस्टी वाटलं नव्हतं आणि खूपच स्वीट भाज्या बनवल्या होत्या इकडे. तर बघू शकता आरू इकडे मासे बघण्यासाठी आलेला होता आणि ते हे फिशला आरू भीत होता खूपच, त्यामुळे तो पाठीमागं सरकत होता. मी म्हटलं असं का करायला तर चावतंय म्हटलं मला. तर बघू शकता तुम्ही ह्या फिशला आरू खूपच भीत होता, कसा बघतोय बघा. आणि आज आम्ही जेवणमध्ये पहिल्यांदा मागवलं होतं मसाला पापड. तर मसाला पापड पण टेस्टी होता आणि आरूसाठी आम्ही तिखट पापड कधीच मागवत नाही, आरूसाठी असं मिठाचंच पापड घ्यावं लागतं आम्हाला. तर बघू शकता इकडे हे दोन कार्टून बसले होते जेवण करण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. आणि जेवणामध्ये आम्ही मागवलेली होती पनीरची भाजी, पनीरची भाजी रोटी मागवली होती जेवणामध्ये आम्ही. तर बघू शकता राईस पण मागवलेला होता जेवणामध्ये आम्ही, व्हेज बिर्याणी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, सर्वात अगोदर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि इकडे आम्ही एक फोटो घेत घेत बसलेलो होतो की यांनी गेले होते तिकडे बिल करण्यासाठी. तो राबीने इकडे जाऊन हा मनी प्लांटची शूटिंग काढून आणली. मला म्हटलं हा वेल किती खूप सुंदर आहे मम्मा, आपल्या घरी पण असं झाड लावूया आपण. तर माझ्याकडे होता एक वेल, पण तो जळा जळायला लागल्यासारखा झाला आहे. तर नक्की सांगा मनी प्लांटसाठी काय उपाय आहे ते मला.
चल तिकडं.
नंतर
अरे जा ना तू बाळा खेळायला. ए याला पण याला बसवा त्याच्यावर रे. आबी त्याला बसव बाळाला. इकडे बघ आरू.